क्रीडामंत्री श्री माणिकराव कोकाटे यांनी आज नाशिक महानगरपालिकेमध्ये भेट दिली. या भेटीच्या वेळी त्यांनी नुकत्याच निवड झालेल्या खो-खो स्पर्धेमध्ये नॅशनल लेवलला ज्या आदिवासी भागातील विद्यार्थिनी आहे, या विद्यार्थिनीबरोबर फोटो काढला व त्यांचे अभिनंदन केले. सुरगाणा तसेच हर्सुल भागातील विद्यार्थिनी यांनी विद्याप्रबोधिनीमधून खो-खो स्पर्धेमध्ये यश मिळवलेले आहे व त्यांची निवड जबलपूर येथे होणाऱ्या नॅशनल स्पर्धेसाठी झालेली आहे. त्यांचं अभिनंदन माणिकराव कोकाटे सर यांनी केलं. दरम्यान ठाणगाव येथील त्यांच्या गावाजवळील विद्यार्थिनीची देखील या नॅशनल स्पर्धेसाठी निवड झाली. यावेळेस विद्यार्थ्यांनी माणिकराव कोकाटे यांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. दरम्यान यावेळेस विद्यार्थिनीशी बोलताना. कुठल्या शाळेत?
इथे नाशिकला शाळेत, विटको शाळेत.
कुठल्या?
विटको शाळेत.
बिटको शाळेत. मग कुठे निवड झाली तुझी?
नॅशनलला खो खो स्पर्धेत.
खो खो स्पर्धेमध्ये. काही तुझे ग?
नॅशनल.
काय नाव आहे तुझं?
ताई पवार. ताई पवार.
दाई पवार. तुझी बी खो खोमध्येच झाली का? ओके. तुझं गाव कुठले?
हर्सुल.
हर्सुल. काय नाव?
कौशल्य कहांडोळे.
हां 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 गाव कुठलं?
हर्सुल.
हर्सुल. तू हर्सुलचीच आहे?
सुरगाणा.
सुरगाणा. ताई तू? हां, ठाणगाव. बोला सर.
नुकत्याच 14, 17 आणि 19 वर्ष वयोगटाच्या राज्यस्तरीय शालेय खो खो स्पर्धांचं आयोजन झालेलं होतं. त्या आयोजन स्पर्धेतनं राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्राचे संघ निवडण्यात आले. त्या महाराष्ट्राच्या संघात 19 वर्षाखालील वयोगटात नाशिकच्या मुलींचा संघ हा उपविजेता होता आणि त्या संघातील सुषमा चौधरी, ताई पवार आणि कौशल्या कहांडोळे या तिघींची जबलपूर येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या संघात निवड झाली. तर 17 वर्षाखालील खेळाडूंची राष्ट्रीय स्पर्धा अयोध्या येथे होणारे, त्या संघात भूमिका खोटरे हिची निवड झाली. तर राजस्थान येथे होणाऱ्या 14 वर्षाखालील वयोगटाच्या राष्ट्रीय स्पर्धेत ठाणगाव सिन्नर नाशिकची खेळाडू सृष्टी शिंदे हिची त्या संघात निवड झाली.
ओके, धन्यवाद.